सातारा शहरातील गॅस वितरण कंपन्यांनी ग्राहकांना गॅस कनेक्शन केवायसी करण्यासाठी आवाहन केले आहे. केंद्र शासनाकडून केवायसी करण्यासाठी सांगितल्यानंतर सातारा शहरातील अनेक गॅस वितरकांकडून ग्राहकांना केवायसी करावयास सांगितले. त्यामुळे सातारा शहरातील गॅस वितरण कार्यालयासमोर केवायसी करण्यासाठी ग्राहकांची गर्दी झालेली आहे. तसेच गॅस वितरण कर्मचारी देखील ग्राहकांना लवकरात लवकर गॅस कनेक्शन केवायसी करण्याच्या सूचना देत आहेत. शनिवारी सिटी पोस्ट ऑफिस येथील भारत गॅस एजन्सी समोर केवायसीसाठी ग्राहकांची गर्दी झाली होती. तर ग्रामीण भागात सिलेंडर वितरण करणारे कर्मचारी ग्राहकांना सूचना करत आहेत.
मोदी सरकारनं आपल्याला सगळ्यांना के वाय सी करायला सांगितलेली आहे. तर आपल्या ग्राहकांनी, सगळ्या ग्राहकांना आपलं आव्हान आहे की आपलं येऊन इथं ऑफिसवर, सिटी पोस्ट ऑफिस येऊन आपलं के वाय सी करून जावं. त्यांना की तुम्ही अस्तित्वात आहे का नाही बाबा, काय नाही त्यांचं कार्ड, कोण कोणाचं कार्ड वापरतं, काय करतं ना, त्यासाठी ज्याचं त्याचं कार्ड, समजा उद्या जर सबसिडी चालू झाली तर त्यांना त्याचा मोबदला लाभ मिळावा सगळ्यांना, त्यासाठी ज्याचं त्याचं नाव असणं गरजेचं आहे, त्यासाठी के वाय सी करणं गरजेचं आहे.